नमस्कार, the great Indian चॅनलवर आपले मनापासून स्वागत. माहेराहून सासरी जाताना मुलीच्या मनात अनेक प्रकारच्या भावना येतात. ज्या घरात मुलगी जन्मली, लहानाची मोठी झाली, खेळली, भांडली, शिकली, ते घर आणि घरातील प्रेमळ आईबाप, भाऊ बहीण यांना सोडून जाताना तिचे अंतःकरण भरून येते. माहेर सोडून जाताना होणारे वियोगाचे दुःख आणि नव्याने जीवनात आलेल्या माणसांची ओढ अशी दुविधा मनस्थितीत ती असते. तिच्या मनात अनेक प्रश्नाची शंकाची पाल कुचकुचते. ज्याच्याबरोबर आपली गाठ बांधली आहे तो स्वभावाने कसा राहील, तेथील लोक जाच तर करणार नाहीत ना, अशा विचारांनी तिचं मन गोंधळलेलं असतं. चला तर आपण ओवी ऐकूया. लेक सासऱ्याला जाती तीन कवाडा दिली पाट, तीन कवाडा दिली पाटन जोड मोराळी देती ऊट, जोड मोराळी देती ऊटन जोड मोराळी देती ऊट. लेक निघाली सासऱ्याला भाऊजय वाणीन धुती पाय, भाऊजय वाणीन धुती पायन बघा कौतुक बाबाय, बघा कौतुक बाबायन, बघा कौतुक बाबाय. लेक निघाली सासऱ्याला आई रडती धाई धाई, आई रडती धाई धाई न जशी हंबरती गाई, जशी हंबरती गाई न जशी हंबरती गाई. लेक निघाली सासऱ्याला मी ग बघती खाली वर, पोटीची दिली लेकन सत्ता चालेना तिच्यावर, सत्ता चालेना तिच्यावर न सत्ता चालेना तिच्यावर. लेक निघाली सासऱ्याला तिच्या आईची वेडी माया, सीता माझी मालयन न माग हंबरती गाया, माग हंबरती गायन माग हंबरती गाया. लेक निघाली सासऱ्याला तिचं सासर दूर गाव, लाडकी लेक माझी न फिर माघारी तोंड दाव, फिर माघारी तोंड दावन फिर माघारी तोंड दाव. लेक निघाली नांदायाला बाप बघतो चोरुयानी, बाप बघतो चोरुयानी नासू ढाळतो मोरावानी, आसू ढाळतो मोरावानी नासू ढाळतो मोरावानी. सीता माझी मालयन तुझा पदूर माग तुझा पदूर माग मागन बंधूला ग येतो राग। बंधूला येतो रागन बंधूला येतो राग। लेक निघाली सासऱ्याला तिच्या वटीला कवळा कात। तिच्या वटीला कवळा कातन संग मोराळी पान खात। मोराळी पान खातन संग मोराळी पान खात। लेक निघाली सासऱ्याला चुलता गाडी मोर उभा। चुलता गाडी मोर उभा न लेकीच्या जाण्याला किती शोभा। जाण्याला किती शोभा न लेकीच्या जाण्याला किती शोभा। लेक निघाली सासऱ्याला तिच्या पापणी खाली झरा। वाणीचा बंधू बोलन तिला पंचमीची बोली करा। पंचमीची बोली करा न पंचमीची बोली करा। लेक निघाली सासऱ्याला लेक बापाच्या आवडीची। लेकीला घालवायान सभा उठली चावडीची। उठली चावडीची न सभा उठली चावडीची। लेक निघाली सासऱ्याला मोर बंधूजी माग पती। लेकबाई माझी मदिन चांदणी ग चमकती। चांदणी चमकतीन चांदणी ग चमकती। बहिणीला घालवून भाऊ बसला वेशी पाशी। भाऊ बसला वेशी पाशीन शेल्यान डोळ पुशी। सका शेल्यान डोळ पुशीन शेल्यान डोळ पुशी। लेक निघाली सासऱ्याला येशी पातुर आया बाया। येशी पातुर आया बायान कड पातुर बंधुराया। कड पातुर बंधुरायान कड पातुर बंधुराया।
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.